नमस्कार, मराठी दस्तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आपण टेंभुर्णी पोलीस स्टेशन आवारामध्ये आहोत आणि आपल्यासोबत आश्रमशाळेमधील विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी देखील आपल्यासोबत आहोत. आज या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना या ठिकाणी रेजिंग डेच्या निमित्तानं काही एज्युकेशन देण्याचं काम केलेलं आहे. पोलिसांच्या माध्यमातून त्यांना काही महत्वाची माहिती देण्याचं काम केलेलं आहे. ती नेमकी माहिती काय होती, कशा संदर्भात त्यांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे, याच्या संदर्भामध्ये आपण टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PSI Survashi madam यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर मॅडम, आज या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे, नेमकी काय माहिती दिलेली आहे, कोणता डे या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे?
आज आश्रमशाळेतील तुळजाभवानी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना 8वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना तसेच त्यांच्या शिक्षकांना देखील आम्ही टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या वतीने आमंत्रित केले होते रेजिंग डेच्या निमित्ताने. त्यांना आम्ही पोलीस ठाण्यातील जे वेगवेगळं आमचं कामकाज चालतं, जसं की ठाणे अंमलदारचं काय कामकाज असतं, कारागृह कुठे असतं, त्यानंतर बार्निशी कुणाला म्हणतात, हत्यारांची रूम कुठे असते, मुद्देमाल कुठे असतो, या वायरलेस सेट कशाला म्हणतात, वायरलेस कुठे बसवलेला आहे, या सर्व पद्धतीची त्यांना आम्ही माहिती दिलेली आहे. थोडक्यात प्राथमिक स्वरूपाची माहिती दिलेली आहे. याशिवाय आम्ही त्यांना पोलीस ठाण्यातील जे हत्यारं आहेत ती हत्यारांचं प्रात्यक्षिक देखील त्यांना आम्ही दाखवलेलं आहे. त्यामध्ये carbine, SLR, gas gun, हतकडी, शिवाय त्यांचे बुलेट्स यांची देखील माहिती दिलेली आहे. त्याच पद्धतीने मुलांमधल्या ज्या काही शंका होत्या त्या शंकांचं निरसन देखील इथे केलेलं आहे. त्याच पद्धतीने ठाणे अंमलदारचं काम कसं चालतं, आमच्या PI sir माननीय दीपक पाटील सर यांनी देखील फार मोलाचं मार्गदर्शन ह्या विद्यार्थ्यांना केलेलं आहे आणि मी आशा करते की सर्व विद्यार्थ्यांना आजचा हा जो उपक्रम आहे तो समजला असेल आणि आवडला असेल.
कोणत्या कोणत्या शाळेतील विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं?
आता सध्याला आम्ही तुळजाभवानी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना 8वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना आमंत्रित केलेलं आहे. आज दिवसभरात आमचा हाच उपक्रम चालू राहणार आहे. तर पुढे आणखीनही मुलांना आम्ही बोलवीत आहोत.
अल्पवयीन काही मुलं जे आहेत ते टू व्हीलर वगैरे देखील चालवतात, तर आज या डेच्या अनुषंगानं काही त्यांना वाहतुकीचे नियम याच्या संदर्भात काही मार्गदर्शन माहिती वगैरे देण्यात आली का?
हो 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 आज ट्रॅफिकचे जे आमचे ASI आहेत पांडेकर, हवालदार झिंजे अण्णा, त्याशिवाय मुलानी सर, असे जे ट्रॅफिकचे अंमलदार आहेत त्यांनी देखील ट्रॅफिक बद्दलच्या वाहतुकीच्या नियमांबद्दल खूप छान माहिती दिलेली आहे. त्यांना त्यांच्या उल्लंघन जर झालं तर कशा पद्धतीने त्यांना दंड केला जातो किंवा कोणत्या पद्धतीने कारवाई केली जाते, या सर्व पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे.
कर्मचारी यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना काय काय माहिती देण्यात आली?
आम्हाला ते सांगितलं की FIR कसं दर्ज करायचं, वायरलेस सगळी माहिती सांगितली. आणि गाडी टू व्हीलर 18 वर्ष पूर्ण असल्याशिवाय आपण गाडी चालवू शकत नाही आणि गाडी चालवताना लायसन असली पाहिजे स्वतःची. जर लायसन असले तर आपल्याला फाईन दंड होऊ शकतो. 18 वर्ष कमी असल्यापेक्षा आपण गाडी चालवली नाही पाहिजे, ट्रिपल सीट चालवली नाही पाहिजे, तर आपल्याला दंड होतो.
बरं, ही जी माहिती काय दिलेली आहे ती ऐकून कसं वाटतंय नेमकं?
चांगलं वाटतंय आम्हाला. आमच्या भावी आयुष्यात पुढं आम्हाला आता जी सगळं ओळख झाली ना, नंतर म्हणजे आम्ही कधी पोलीस स्टेशनला आलोच नव्हतो. पहिल्यांदा आम्हाला आमच्या शाळेत आणलं, हा उपक्रम चांगला होता.
तर या ठिकाणी पोलीस कर्मचारी, अधिकारी यांच्या माध्यमातून पोलीस कामकाज नेमकं कशा पद्धतीने चालतं, ट्रॉफिकचे नियम कशा पद्धतीने हाताळले पाहिजेत, अशी इत्यंभूत माहिती जी आहे ती या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा MarathiDastak.